आता एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. वाडा तालुक्यातील कुडूस येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात श्वानदंश म्हणजेच डॉग बाईटच्या रुग्णांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाल्याने आरोग्य विभागाकडून चिंता व्यक्त करण्यात येत आहे. सध्या सुरू असलेल्या 2025च्या जानेवारी महिन्यापासून तर सप्टेंबर महिन्याच्या 15 तारखेपर्यंत 638 नागरिकांना आतापर्यंत श्वानदंशच्या म्हणजेच डॉग बाईट आणि कॅट बाईटच्या घटना समोर आल्या आहेत. या धक्कादायक अहवालामुळे कुडूस परिसरात खळबळ उडाली आहे. खरं म्हणजे गेल्या कित्येक दिवसांपासून कुडूस शहर व परिसरात मोठ्या प्रमाणात गल्लो न गल्ली 20 ते 25च्या श्वानांचे घोळकेचे घोळके फिरत असून किमान एकूण कुडूस शहरात 500हून अधिक श्वान फिरत असल्याचे मत स्थानिकांकडून सांगण्यात येत आहे. राज्यात अनेक ठिकाणी वृद्ध व महिला व चिमुकल्यांवर श्वानांचे हल्ले होण्याच्या घटना वारंवार समोर येतात व या घटनांमध्ये अनेकांना आपला जीव देखील गमवावा लागला आहे. त्यातच जवळ असलेल्या मोठ्या शहरांमधून मध्यरात्रीच्या सुमारास कुडूस परिसरात श्वान आणून सोडत असल्याने मोठ्या प्रमाणात संख्या वाढली असल्याचे स्थानिकांकडून सांगण्यात येत आहे. खरं म्हणजे याकरिता पशुवैद्यकीय अधिकारी व स्थानिक स्वराज्य संस्था प्रशासन यांनी वेळीच लक्ष घालून यावर नियंत्रण मिळवण्यासाठी श्वान संबंधित असलेल्या NGOची मदत घेऊन श्वानदंश रोखण्याचा प्रयत्न करण्याची गरज आहे. मोठ्या प्रमाणात श्वानांचा घोळका हा कुडूस नाक्यावर व परिसरात फिरत असल्याने रात्री तर सोडा, दिवसा देखील फिरण्याचे वृद्धांसह महिला व लहान मुलांना कठीण झाले आहे. तसेच या परिसरात लहान मोठ्या 10 शाळा असल्याने या शाळेत शिकणाऱ्या 7000हून अधिक शाळकरी विद्यार्थी या परिसरात प्रवास करत असतात. यामुळे श्वानदंशाचा धोका देखील अधिक वाढला आहे. धक्कादायक म्हणजे वाडा तालुक्यातील कुडूस येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात जानेवारी महिन्यात 67 श्वानदंशाचे रुग्ण आढळल्याची नोंद झाली आहे. तर फेब्रुवारीमध्ये 70, मार्चमध्ये 80, एप्रिलमध्ये 68, मेमध्ये 79, जूनमध्ये 76, जुलैमध्ये 86, ऑगस्टमध्ये 74 ते सप्टेंबरच्या 15 तारखेपर्यंत 38 श्वानदंश झालेल्या रुग्णांची नोंद झाली आहे.